महाराष्ट्रात आरक्षण हा अत्यंत कळीचा मुद्दा होऊन बसला आहे. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण मंत्रिमंडळाची कोंडी केली आणि अखेर राज्य सरकारला त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. मराठा समाज कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे ओबीसी मध्ये येण्याचा मार्ग मोकळा करून घेण्यात जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक यशस्वी झाल्याचं बोललं जातंय. परंतु त्याचवेळी महाराष्ट्रातील ओबीसी समाज आपल्या आरक्षणात संख्येनं बराच मोठा असलेला समाज वाटेकरी होत असल्यामुळे नाराज झाल्याचं चित्र आहे. त्याच अनुषंगानं महाराष्ट्रातील काही प्रमुख ओबीसी नेत्यांनी मंत्री व ओबीसी समाजाचे नेते chagan bhujbal यांच्या निवासस्थानी ओबीसी नेत्यांची एक बैठक पार पडली. या बैठकीत काही ठराव मंजूर करण्यात आले. हे एकूण तीन ठराव असून त्यामध्ये नेमकं काय आहे ते पाहूयात. ठराव क्रमांक एक, महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस नुसार मसुदा काढला आहे. यामुळे ओबीसी समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्यामुळे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या राजपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा. ठराव क्रमांक दोन, महाराष्ट्र सरकार नियुक्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही असंवैधानिक असून मागासवर्ग आयोग नसताना मराठा कुणबी, कुणबी मराठा जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागासवर्ग आयोगाने राज्य किंवा राष्ट्रीय आयोग मराठा समाजाला मागास ठरवलेले नसताना समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्रांचे वितरण केले जात आहे. सदर मराठा कुणबी, कुणबी मराठा प्रमाणपत्रांचे वितरणाला स्थगिती देण्यात यावी. ठराव क्रमांक तीन, भारतीय संविधानातील आर्टिकल तीनशे अडोतीस ब प्रमाणे उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जाती घटकाबाबत आसक्ती नसलेले म्हणजेच कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट सदस्य नियुक्त करणे अपेक्षित असताना न्यायमूर्ती सुनील सुक्रे, ओमप्रकाश जाधव, प्राध्यापक अंबादास मोहिते या मराठा आरक्षण या विषयाबाबत आसक्ती असलेल्या व्यक्तींच्या मागासवर्ग आयोगावर बेकायदेशीर पद्धतीने नियुक्त केल्या. त्याचबरोबर मागासवर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे इंदिरा सहानी खटल्यातील निकालाप्रमाणे संबंधित जातीशी आसक्ती असलेले नसावेत असे अपेक्षित असताना मागासवर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष सुनील शुक्रे हे मराठा समाजाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी असे एकूण तीन ठराव या बैठकीत करण्यात आले.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानंतर संपूर्ण राज्यभरात मराठा समाजाकडून जल्लोष साजरा करण्यात येत असला तरी ओबीसी समाज या निर्णयामुळे नाराज झाल्याचे चित्र दिसून येते. ओबीसी समाजावर झालेल्या अन्यायाविरोधात येत्या एक फेब्रुवारीला महाराष्ट्रातील सर्व तहसीलदार कार्यालयांसमोर आंदोलन करण्यात येणार आहे. तर तीन फेब्रुवारीला अहमदनगरला एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर ओबीसी समाजाकडून महाराष्ट्रभर ओबीसी यात्रा काढण्यात येणार आहेत असं सुतोवाच मंत्री chagan bhujbal यांनी केलं आहे. राज्य सरकारचा मराठा आरक्षणासंबंधीचा निर्णय आणि त्यामुळं मराठा समाजात खुशी तर ओबीसी समाजात गम निर्माण झाल्याचं चित्र दिसतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहताय तिथे For the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.